माझा दावा आहे बरं का, इथं अनेक मुली पण आहेत आणि वडील पण आहेत. माझा दावा आहे, वडिलांचं जेवढं प्रेम मुलावर असतं ना, त्याच्यात थोडं तरी जास्त प्रेम मुलीवर असतं. मला काय तुमच्यात भांडण नाही लावायचे नाही, तुम्ही म्हणता नाही कुणाला बोलवलंय ना आमच्यात जाता जाता, पण आपल्याला ते मान्य करावं लागेल. मुलांनी जर वडिलांना काही मागितलं, वडील म्हणणार 2 दिवस थांब, पगार होऊ दे, मग बघू. ताई काय नाही, त्याच्या हातात मोबाईल देऊन टाका. हल्ली तसंच करावं लागतंय. मुलांनी जर काही मागितलं तर वडील थांबायला सांगतील पगार होईपर्यंत, पण मुलीनं जर काही मागितलं, बापाला असं वाटतं कधी नेऊन देईल आणि कधी नाही. ज्या दिवशी मुलगी जन्माला येते ना, त्या दिवशी वडिलांच्या मनात 2 विचार चमकतात. एक मुलीचं शिक्षण आणि दुसरं मुलीचं लग्न. एक एक रुपया बाप तिच्यासाठी बाजूला काढून ठेवत असतो. स्वतः फाटलेली तुटलेली चप्पल घालल, मुलीला मात्र शाळेत जायला चांगले शूज घेऊन देईल. बाप फाटलेलं बनियन घालल, मुलीला मात्र चांगला ड्रेस घेऊन देईल. वडील सायकलवर कामाला जातील MIDCत, पोरीला कॉलेजला जायला गाडी घेऊन देतील, बसचा पास काढून देतील, तिच्या हॉस्टेलची फी भरतील. 10 मिनिट जर मुलीला कॉलेजवरून यायला उशीर झाला, 10 मिनिटात बाप 10 वेळा आईला विचारतो, ए कुठपर्यंत आली बघ, जरा फोन कर. वडील थेट मुलीला फोन पण लावत नाहीत, ते आईला विचारतात कुठपर्यंत आली बघ. पोरीसोबत बाप थोडासा अंतर ठेवून असतो, पण त्याचं विशेष प्रेम असतं. मुलीच्या लग्नात तर बाप असा फेटाबिटा घालून मिरवत असतो. दिवसभर बापाची मान उंच असते. कन्यादान झालं ना, मग वडील मान खाली घालतात, जावायच्या हातात हात देतात आणि सांगतात, तळ हाताच्या फोडासारखी जपली, सांभाळून घ्या. दिवसभर बापाच्या डोळ्यात थेंब येत नाही, पण पोरीची गाडी एकदा निघून गेली ना, खांबाच्या पलीकडे जाऊन एकटाच रडतो तो बाप असतो. जगात तुम्हाला सगळ्या गोष्टी मिळतील साहेब, आईबाप कुठेही विकत मिळत नाही. मला आठवून सांगा, लहानपणी त्यांनी तुमचे वाढदिवस साजरे केले, आता पोरं कर्तृत्ववान झाली, पोरानं वडिलांचा वाढदिवस असा रुबाबात केलाय, सगळं गाव, सगळे मित्र कंपनी, सगळे जुने, सगळे त्यांचे मित्र बोलवले. आता त्याची परिस्थिती आहे, व्यवसायात सेट झाला, 2 पैसे कमवायला लागला, बापाचा वाढदिवस आनंदानं साजरा केला. आठवून बघा, जेव्हा तुमचा वाढदिवस त्यांनी साजरा केला असेल, परिस्थिती नसेल, 50-100 रुपयाचा कुठून तर केक आणला असेल, गल्लीतली पोरं गोळा केली असतील, त्यांना फरसान बिरसान काहीतरी, पैसे नव्हते या लोकांकडं, पण ही माणसं जबाबदाऱ्या स्वीकारायला तरबेज होती. पाटील साहेब, तुमची पिढी अशी होती, एक जण कोणतर घरात नोकरीला लागायचं, एक जण कोणतरी व्यवसायात असायचं, बाकीचे दोन भाऊ गावाकडे शेती करायची. बरं, जे नोकरीला लागले ना त्यांना फक्त त्याचं त्याचं नाही बघायचं, त्यांना भावाला शेती घेऊन दे, त्याला पाईपलाईन करून दे, त्याच्या पोरांची शिक्षण बघ, बहिणींचं शिक्षण बघ, त्यांचं लग्न बघ, त्यांच्या पोरींची शिक्षण बघ. नवीन नवीन नोकरीला लाग. माझे वडील सर 2006ला मुख्याध्यापक म्हणून रिटायर झाले माध्यमिक शाळेवर. 2006ला त्यांचा रिटायरमेंटचा पगार 14,000 रुपये होता. आता रिटायरमेंटचा पगार जर 14,000 असेल, नोकरी किती रुपयाने सुरू झाली असेल? 200-500 रुपयाने यांच्या नोकऱ्या सुरू झाल्या असतील. बायको जर कधी म्हणली चला जरा अंबाबाईला जाऊन येऊ, गाडी नव्हती हो आपल्याकडं. मित्राची गाडी घ्यायची, त्याच्यात निम्म रॉकेल, त्यात निम्म पेट्रोल, निम्म्या रस्त्यात गेल्यावर गाडीतलं पेट्रोल संपणार, मग गाडी वाकडी करायची. हे तंत्रज्ञान फक्त भारतात आहे साहेब, जगात कुठं गाडी वाकडी करत असतील मला वाटत नाही. आणि वाकडी करून जर चालू झाली नाही, पुढं वेगळे सायंटिस्ट होते, ते टाकीत फुकणार. बरं, यानं टाकीला तोंड लावल्यावर बायको तर असं बघायची, कोणत्या मुहूर्तावर यांची माझी गाठ पडली कोणास. अशात बायकोनं नुसता खांद्यावर हात ठेवू द्या बरं, कित्येकांच्या गाड्या बिना पेट्रोलच्या कोल्हापूरला गेल्यात. आता एसी गाड्यांमधून नवरा बायको फिरतात. बायको तिकडच्या खिडकीतनं तिकडं बघते, नवरा इकडच्या खिडकीतनं इकडं बघतो, आणि ड्रायव्हर मधल्या आरशातनं दोघांकडे बघत असतो. हे बोलत का नाही? साधनं वाढत गेली, आनंद कुठं होरपळून गेला हे मात्र कळलं नाही. दुष्काळात उमललेलं फूल असं नाव दिलंय. साहेब, तुम्ही 72चा दुष्काळ बघितला, आमच्या पिढीनं काय तो दुष्काळ बघितला नाही. आमच्या पिढीनं आयुष्यातलं सगळ्यात मोठं संकट जर कोणतं बघितलं असेल तर ते कोविडचं संकट बघितलं. याच्या आधीची काय संकट आम्हाला माहीत नाहीत. शेतकरी जर चांगलं पीक यावं तर काय करतो? खूप पाणी आहे, मग दिवसभर पाटानं पाणी चालू द्या असं म्हणतो का? शेतकरी सांगतो चांगलं फळ जर यायचं असेल तर पिकाला जरा ताण द्या. थोडासा ताण दिला जातो, त्या तानात पाणी बसतं आणि मग चांगलं फूल येतं, मग चांगलं फळ येतं. तुमच्या पिढीनं हा ताण सोसलाय. काही गोष्टींचा अभाव होता, एकमेकांची गरज वाटायची. आता इतकी मुबलकता आहे, माणसाला माणसांची गरज वाटेनाशी झाली आहे. आज किती दिवसांना तुम्ही एकमेकांना भेटला असाल बघा बरं, कितीतरी दिवसांनी एकमेकांच्या गाठीभेटी झाल्या असतील. हल्ली कुणी कुणाकडे जात नाही, कुणी कुणाकडे मुक्कामी जायचा तर विषयच उरलेला नाही. माहेरी तरी 4 दिवस जाऊन मुक्कामी थांबलायत असं आठवतंय का? आठवत पण नाही. आमच्या वडिलांची आत्या आमच्याकडे मुक्कामी यायची, आणि आत्या जर मुक्कामी आली ना, सगळं घर रात्रभर गप्पा मारत बसायचं. आत्या जर 2 दिवस थांबली आणि तिसऱ्या दिवशी जायला निघाली ना, सगळं घर तिला एसटीला वाटे लावायला जायचं. आत्या नुसती एसटीत बसली आणि तिनं खिडकीतनं हात केला ना येते, तिनं येते म्हणायला उशीर हो. सोडवायला आलेल्या लोकांचे डोळे पाणावत होते. एवढी माणसं भावनिक होती. आता आम्ही कमालीचे बिझी आहोत. परवा तर एक जण मला म्हटला, मी इतका बिझी आहे, मला श्वास घ्यायला वेळ नाही. म्हणलं सोडून दे, श्वास घ्यायला वेळ नाही. आम्ही जगतो कशासाठी? मला सांगा, तरुण पोरी आज एकमेकीला भेटल्या ह्या कार्यक्रमात, काय गप्पा आहेत तुमच्या? 35-40च्या आतल्या मुली जर एकमेकीला भेटल्या, त्यांच्या गप्पा काय माहितीये? बाई ही साडी कुठून घेतली, हे डिझाईन कुठे केलं? आणि 60 नंतरच्या आमच्या मावशा, आया, आज्या एकमेकीला भेटल्या, त्यांच्या गप्पा काय तो? बाई गुडघे बरे आहेत का, टाचा काय म्हणतात, मुलं काय करतात? वयोमानानुसार आमचे प्रश्न आता बदलायला लागलेत. निसर्ग खूप सुंदर वागलाय आपल्यासोबत. कुणाचे शूज चिवचिव करतायत? हे असले शूज जर घेतले तर असला आनंद व्हायचा लहानपणी. नंतर नंतर तर त्याला लाईट पण आलती, वाजायचे पण आणि लाईट पण लागायची. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद होता. निसर्ग किती सुंदर वागलाय बघा. जन्माला येण्याचे संकेत भगवंत 9 महिने आधी देतो, जाण्याचे संकेत 9 मिनिट पण आधी मिळत नाही. कुणीतरी जन्माला येणार आहे हे आपल्याला 9 महिने आधी कळतं, पण आपल्यातनं कोणतर जाणार आहे हे मात्र कळत नाही. आणि समजा दादा 9 महिने आधी जर आपल्याला पत्र आलं असतं, हा तुमचं आटपलंय बरं का, हिशोब करून घ्या, काय परिस्थिती झाली असती हो माणसाची. निम्मे तर पत्र आल्याबरोबर टेन्शनच गेले असते. किती सुंदर वागलाय देव. जन्माला येण्याचे संकेत मिळतात, जाण्याचे मिळत नाहीत. निसर्गाचा दुसरा नियम आहे, येतानाही काही घेऊन यायचं नाही आणि जातानाही काही घेऊन जायचं नाही. समजा जाताना जर काही घेऊन जायची सुविधा असती तर माणसं सोयीनं गेली असती का? आपण आपलं आपलं तर नेलंच असतं, पण अजून कुणाचं काही घेऊन जाता येईल का? माणसानं याचाही विचार केला असता. पण देव सुंदर वागलाय. त्यांना आपल्या सगळ्यांना सांगितलंय, आपण सगळेजण पाहुणे आहोत या जगात आणि किती दिवसांसाठी आहोत आपल्याला माहीत नाही. या माईकवरती आत्ता मी बोलतोय, याच्या अगोदर हजारो लोक बोलून गेले असतील, माझ्या नंतर दुसरं कुणीतरी बोलेल. आपण मालक नाही आहोत, आपण विश्वस्त आहोत. सांभाळायचं, पुढच्या पिढ्यांच्या हवाली करायचं आणि ज्या दिवशी निरोप येईल त्या दिवशी निघून जायचं. इतका साधा सरळ आणि सोपा अर्थ आपल्या जगण्याचा आहे. म्हणून जे क्षण वाट्याला येतील ते आनंदानं जगता येतील का? छोट्या छोट्या गोष्टींचा आनंद घेता येईल का? मला वाटतं या गोष्टीकडे थोडंसं लक्ष द्यावं. मुळात आपल्याला आनंदी राहायचं आहे का हाच प्रश्न आहे. किती जणांना आनंदी राहायचंय? हात वर करा बरं.
सगळ्यांना नाही, मी काय विचारलं, किती जणांना? हे सगळ्यांना म्हणलं का झालं? हात वर, ज्यांना ज्यांना आनंदी राहायचंय त्यांनी त्यांनी हात वर करा बरं एकदा. तुम्ही ऑलरेडी आहात का? सगळ्यांना आनंदी राहायचंय. मी दुसरा प्रश्न विचारतो, तुम्हाला आनंदी राहायचंय की तुम्ही आनंदी आहात हे जगाला दाखवायचंय? हा, आनंदी ते फार सोपं आहे. माझा दावा आहे बहुतांशी लोकांना आनंदी राहायचं नसतं, आपण आहोत हे जगाला दाखवायचं असतं. लाखो रुपये खर्च करून लोक परदेशात फिरायला जातात आणि साहेब तिथं जाऊन ते काहीच बघत नाही. त्याच्या डोक्यात एकच असतंय, फोटो काढताय, स्टेटस ठेवताय. त्याला तिथं बघण्यात इंटरेस्ट नाहीये. आपण कुठे आहोत हे जगाला कळलं पाहिजे. बरं, मोबाईल आहे, स्टेटस ठेवता येतं, ठेवलंच पाहिजे. पण खरं दुःख कधी आहे माहितीये? ज्याच्यासाठी स्टेटस ठेवलं त्यानं जर बघितलं नाही ना, एवढं दुःख होतंय, असं वाटतंय ट्रिपचे सगळे पैसे वायाला गेले. आमचा आनंदही आमचा राहिलेला नाही आणि आमचं दुःखही आमचं राहिलेलं नाही. ज्ञानोबरायांनी सांगितलं, किंबहुना सोये जीवात्मयाचे लाहे, तेथ जे होये तया नाम सुख. ज्ञानोबरायांनी सांगितलं आत्म्याशी जे संबंधित आहे ना त्याला सुख म्हणावं. पण दुर्दैवानं आम्ही साधनांमध्ये सुख शोधायला लागलो. साधनांमध्ये जर सुख असतं ना, जगातली सगळी श्रीमंत माणसं सुखी झाली असती आणि गरीबाच्या वाट्याला सुख आलं नसतं. पण सुख ही अंतर्मनाची कॅरेक्टरिस्टिक आहे आणि मला वाटतं त्या शाश्वत सुखापर्यंत जर जायचं असेल तर आमच्या डोळ्यात प्रेम आणि हृदयामध्ये वात्सल्य जिवंत असलं पाहिजे. आमच्या डोळ्यात जोपर्यंत प्रेम आहे, हृदयात वात्सल्य आहे, तोपर्यंतच आम्ही माणसं आहोत. ज्या दिवशी हे प्रेम संपलं त्या दिवशी समजायचं आम्ही माणूस उरलो नाही, आम्ही यंत्र होत चाललेलो आहोत. मला वाटतं ते माणसां माणसांमधलं प्रेम आम्हाला कायम ठेवता येईल का? इथं अनेक मुली बसलेल्या आहेत, महिला बसलेल्या आहेत. मला सगळ्या जणी सांगा, तुमचं माहेर कुठपर्यंत? जोपर्यंत माहेरात आई वडील आहेत तोपर्यंत. तुम्ही आज आईला फोन करा, आई मी उद्या येते बरं का, रात्रभर तर ती झोपतच नाही. सकाळी उठल्याबरोबर पहिला फोन, उठली का, आवरलं का, निघाली का, गाडीत बसली का, जागा मिळाली का, उतरली का? तुम्ही उमऱ्यात जायला उशीर, ती पटकन उमऱ्यापाशी पळत येते, भाकरीचा तुकडा वळून टाकते, पाणी वळून टाकते, जवळ घेते, तिची ओढ गालावर लावते. 2 दिवस जर तुम्ही माहेरी थांबलात आणि तिसऱ्या दिवशी तुम्ही सासरी जायला निघालात, तुमच्या आईनं तुमची पिशवी कधी रिकामी पाठवली का हो?
शेंगा घेऊन जा, वांगे घेऊन जा, दूध घेऊन जा, भाजी घेऊन जा, पापड करून ठेवलेत, लोणचं घालून ठेवलंय, कुरड्या करून ठेवल्यात, वडे तोडून ठेवलेत. सासरी काय मिळत नाही, सासरी सगळं मिळतं, पण आईला वाटतं पोरीची पिशवी कधी रिकामी जाऊ नये. लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, ऐसे कळवळ्याची जाती करी लाभाविन प्रीती. कोणत्याही लाभाची अपेक्षा न करता तुमच्यावर ओत प्रोत प्रेम करणारी या जगात जर कोण असेल तर तुमची आई आणि तुमचे वडील आहेत. आपलं बालपण कधी संपतं माहितीये साहेब? कुणी म्हणेल शाळेत गेल्यावर संपतं, कुणी म्हणेल कॉलेजला गेल्यावर संपतं. मी म्हणतो तुम्ही म्हातारे झालात ना तरी तुमचं बालपण संपत नाही. बालपण तेव्हा संपतं जेव्हा आई जाते. आई गेली का समजायचं आपलं बालपण संपलं. पोरींची तर हसायची, रुसायची, फुगायची, भांडायची, चिडायची, रागवायची सगळी जागा जर कोणती असते तर ती त्यांची आई असते. माझी विनंती आहे कार्यक्रमाच्या निमित्तानं, दादा तू ज्या पद्धतीनं आईवडिलांचा हा सन्मान केला, त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त केली, माझी इथं बसलेल्या सगळ्या तरुण पोरांना विनंती आहे, ही माणसं जोपर्यंत आहेत ना आपल्यात तोपर्यंत त्यांना जपा, तोपर्यंत त्यांचं कौतुक करा, तोपर्यंत त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करा आणि त्यांना सांगा, आई तू जन्म दिला म्हणून जग बघायला मिळालं, बाबा तुम्ही लहानाचं मोठं केलं म्हणून इथपर्यंत आम्ही येऊ शकलो. ही वेळ आहे त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याची. आपण गेल्यावर बॅनर लावतो, काय कळतंय हो कुणाला? आहेत तोपर्यंत बोला, आहेत तोपर्यंत त्यांच्या हातात हात द्या. जोपर्यंत स्पर्श आहेत ना तोपर्यंत नाती आहेत. ज्या दिवशी स्पर्श संपले त्या दिवशी नाती संपली. म्हणून आई बापासोबत आपला स्पर्श आहे का? माझं तरुण पोरांना विचारायचंय, जरा आठवून बघा बरं, जिच्या पोटात आपण 9 महिने होतो तिला शिवून किती दिवस झाले? तिच्या श्वासातून आपण श्वास घेतलाय, तिला शिवलेलं सुद्धा आठवत नाहीये. ज्या बापानं बोटाला धरून चालायला शिकवलं त्या वडिलांच्या पायाला हात लागून किती दिवस झालेत आठवत सुद्धा नाही. घरातून बाहेर पडताना आईच्या पायावर डोकं ठेवा, काळीज काढून देते, माझं आयुष्य पण तुला लागू दे म्हणते. बापाच्या फक्त पायाला हात लावा, बाप असा पाठीवर थाप मारतो, पठ्ठ्या सुखात राहा. कुठून आणायचे हे स्पर्श? जोपर्यंत माणसं आहेत तोपर्यंत संवाद, सहवास आणि स्पर्श. तुमच्याकडे जर अशी म्हातारी माणसं आहेत तर त्यांना जपा. घरातली म्हातारी माणसं ट्यूबलाईट इतका प्रकाश देत नाहीत, पण त्यांचं देवघरात निरंजनासारखं तेवत राहणं महत्वाचं असतं. ते विझून गेलं ना मग त्या लोकांची किंमत कळायला लागते. जोपर्यंत ही माणसं आपल्यामध्ये आहेत तोपर्यंत त्यांना जपा. आजीचा सगळा संसार करून झालाय, आजीची शेवटची मैत्रीण जर कोण असेल तर तिची नात आहे. नातवाला तर अजून जग बघायचंय. ते कसं आजोबांसारखं सफारी बिफारी घालून आलंय आज.
नातवाला तर अजून जग बघायचंय. नातवाचा पहिला मित्र जर कोण असेल तर त्याचे आजोबा असतात. आजी आजोबा कुठंच मिळत नाहीत. आजीनच जवळ घ्यायचं असतं, रामकृष्ण सांगायचे असतात, आजोबांनीच खांद्यावर घ्यायचं असतं, सगळं गाव मिरवायचं असतं. नशिबान आहेत ती पोरं ज्यांना आजी आजोबांचा सहवास लाभला. माझा एक मित्र आहे, तो त्याच्या आजीची गोष्ट सांगायचा. मी ती गोष्ट तुम्हाला सांगणार आहे, तुमचा जास्त वेळ घेणार नाही. ती गोष्ट ऐकली की तुम्हाला असं वाटेल, अरे आपली आजी पण अशीच काही होती. इथं जी माणसं बसलेली आहेत ना, यांनी ती आजी अनुभवली असेल. तो सांगायचा, नोकरीच्या निमित्तानं आम्ही शहरात आलो, आजी आजोबा मात्र गावी राहिले. पण वडिलांनी ठरवलं होतं काही झालं तरी नातवांची आणि त्यांच्या आजी आजोबांची गाठभेट झाली पाहिजे. दर दिवाळीला गावी घेऊन जायचे. इकडचा सूर्य तिकडं उगवेल, पण दिवाळी मात्र पक्की गावाकडं. आजी डोळ्यात प्राण आणून आमची वाट बघायची. नऊवारी लुगडं घातलेलं, चोळीला गाठण मारलेली, कमराला एक पिशवी खोवलेली, कपाळावरती भलं मोठं कुंकू. आणि सगळी नातवंड आली की वर्षभर साठवलेले रुपया 2 रुपये करत करत नातवांच्या हातावर 100-200 रुपये वाटून टाकायचे. तो लिहितो, तुकतुकी चेहऱ्याची आजी आमच्या दृष्टीनं जगातले सगळ्यात श्रीमंत बाई होती. संध्याकाळी वाड्याच्या समोर तळवट टाकायचा, 50-50 नातवांचा जथ्था जमायचा, सगळी पोरं अशी तिथं झोपायची. वाड्यामध्ये कापसाच्या उशा 2-5, ज्या नातवाच्या मनगटात रग त्याला उशी मिळायची, मला कधीच मिळाली नाही. रांजणाच्या कोपऱ्यात जाऊन मी रडत बसायचो, तशी आजी यायची आणि उचलून घेऊन जायची. पण माझं नशीब थोर, बाकीच्या पोरांना डोकं टेकवायला कापसाची उशी मिळाली, मला मात्र डोकं टेकवायला कायम आजीचा मऊ हात मिळाला. आजीच्या मऊ मऊ हातावरती डोकं टेकवायचं, आकाशातल्या ताऱ्यांकडे बघायचं आणि म्हणायचं, आजे एखादी गोष्ट सांग ना. माझ्या आजीनं मला किती गोष्टी सांगितल्या, सीतेची, अहिल्याची, रुक्मिणीची. सीतेची गोष्ट सांगताना ती हळवी व्हायची, म्हणायची जनकाची पोरगी मोठ्या घरात आलती, इकडं अयोध्येची राणी झाली असती, पण लेकराच्या वाट्याला वनवास आला. इकडं अयोध्येच्या राजवाड्याचा मोह झाला नाही, पण का कोणास ठाऊक तिकडं वनवासात असताना सोन्याच्या हरणाचा मोह झाला आणि झालं वाटोळं. आम्हा बायांचं जगणंच मेलं असं. कशा कशाचा हट्ट धरायचा नाही आणि कसला हट्ट धरला का झालं. कॉलेजला पुण्यात आलो, एका खोलीमध्ये मी आणि माझा मित्र राहायचो. परीक्षा जवळ आलत्या, तब्येत बरी नव्हती. आजीला म्हटलं काही दिवस सोबत आहे. पहिल्यांदा आजी माझ्यासाठी पुण्यात आली. काय घेऊन आलती पुण्यात येताना? एवढी एवढीशी पिशवी. काय होतं त्या पिशवीत? 2 जुनी लुगडी, केस विचरायची फणी, कुंकाचा करंडा, मेणाची डबी, हरिपाठाचं पुस्तक आणि छोटासा आरसा.
एवढ्या एवढ्याशा खोलीचं तिनं घर करून टाकलं. दारामध्ये 4 टिपक्यांची रांगोळी काढायची आणि संध्याकाळी तिथंच दिवा लावायची. आम्ही अभ्यासाला बसलं का शेजारच्या खोलीमध्ये जाऊन हरिपाठ म्हणत बसायची. परीक्षा झाल्या, पेपर झाले, तब्येतही बरी होती. वडिलांचा फोन आला, 4 दिवसांनी आजीला घ्यायला येतो. म्हटलं चला आजीला जरा पुन्हा फिरू. टू व्हीलरवरती बसून दिवसभर पुन्हा फिरवलं. संध्याकाळी सारसबागेत भेळ खाल्ली. रात्री लक्ष्मी रोडला बर्फाचा गोळा खाताना लाल झालेले तिचे ओठ खोलीवर आल्यावर तिच्या छोट्याशा आरशात तिला दाखवले, तेव्हा ती खुदकन हसली. आजीला एवढा हसताना कधी बघितलं नव्हतं. कायम आजोबांच्या धाकात राहिली. डोळे मोठे केले तरी वाडा चिडीचूप. आज मात्र आजी हसत होती. आजीला म्हटलं, आजी तुझ्यासाठी मी नवी कोरी साडी आणली आहे, जरा नेसते. तशी आजी म्हटली, मी नाही, गावाकडे गेलं ना मोठ्या जाऊबाईला घडी मोडायला देईल आणि तिनं एकदा घडी मोडली का मग मी नेसेल. जुन्या बायकांना विचारा, नवऱ्यानं जर कधी साडी आणली तर बाई पहिल्यांदा स्वतः नेसत नव्हती, आधी घरातल्या कोणातरी एखाद्या मोठ्या बाईला घडी मोडायला द्यायची आणि मग हिनं नेसायची. आता तरुण पोरींला घडी मोड हा शब्द तर माहित आहे का हो? आणि आपण आता कुणी साडी आणल्यानंतर कुणाला घडी मोडायला देतो का? आता लगेच नेसायची, लगेच सेल्फी आणि लगेच स्टेटस, आणि दिवसभर बघायचा कुणी कुणी बघितलंय, कुणी कुणी बघितलंय. आमचा आनंदही आमचा राहिलेला नाही आणि आमचं दुःखही आमचं राहिलेलं नाही. आजी बरोबर गप्पा रंगल्या होत्या, तितक्यात वडिलांचा फोन आला. खरं तर 4 दिवसांना मी घ्यायला येणार होतो, पण थोडी गडबड कर आणि लगेच नगरला यायला निघ, नगरच्या स्टँडवरती मी घ्यायला येतो. म्हटलं बाबा एवढी का गडबड करता? तेव्हा वडिलांनी सांगितलं आजोबा गेले. आजीला कोणत्या तोंडानं सांगू? आजीला म्हटलं आजोबांची तब्येत जरा बरी नाही, आपल्याला निघायचंय. गडबडीमध्ये पिशवी तशीच खोलीवरती राहिली. आजी आणि मी पुणे नगर गाडीमध्ये बसलो. 2 तासांचा प्रवास, पण 2 मिनिटही आजी बोलली नाही. काहीतरी गडबड आहे याची जाणीव तिला झाली असेल. सारखं खिडकीतनं डोळ्याला पदर लावून बघत होती. नगरला आजी जेव्हा उतरली, वडिलांच्या गाडीत बसली. गाव जसं जसं जवळ आलं तसा तसा तिचा वाढलेला श्वास कानापर्यंत ऐकायला येत होता. वाड्याच्या समोरची गर्दी बघितली आणि मग मात्र आजीनं टाहो फोडला. पहिल्यांदा आजीला मी एवढं रडताना बघितलं. आजोबा गेले, आजी एकटी राहिली. काही दिवसानं खोलीवर राहिलेली पिशवी मी तिच्यासाठी घेऊन आलो आणि म्हटलं, आजी तुझी पिशवी तशीच गडबडीत खोलीवर राहिली. आजीनं ते सामान खाली टाकलं. मेणाची डबी, कुंकाचा करंडा, हरिपाठाचं पुस्तक. मला म्हटली काय करू आता या सगळ्याच, आणि खांद्यावरती डोकं ठेवून रडायला लागले. आजोबा गेले, काही दिवसानं आजी गेली. आता गावाकडे जाणं येणं फारसं उरलं नाही.
चुलत्या काक्यांमध्ये पहिल्यासारखं प्रेमही उरलं नाही. आजी आजोबांचे फोटो फक्त भिंतीवरती आहेत. कधीतरी पितर पंधरवाड्यात खाली येतात आणि परत वर जाऊन बसतात. या वर्षी ठरवलं आपल्या छोट्याशा पोरीला गावी घेऊन जायचं आणि तिला वाडा दाखवायचा, गाव दाखवायचं. पहिल्यांदा तिला घेऊन गेलो, सगळं गाव दाखवलं. म्हटलं हीच नदी, इथं गुडघे टेकून आम्ही पाणी प्यायचो. हेच मंदिर खांद्यावरती आजोबा घेऊन यायचे आणि वरती घंटा वाजवण्यासाठी सगळा भार असा चवड्यांवरती उचलायचे. आजीचा फोटो खाली घेतला, फोटोवरची धूळ पुसण्याच्या निमित्तानं तिच्या तुकतुकीत चेहऱ्यावरून हात फिरून घेतला. पुन्हा आजी आजोबांचे फोटोवरती गेले. संध्याकाळी दारात तळवट टाकला आणि आकाशातल्या ताऱ्यांकडे बघत पोरगी म्हटली, खरं तर वाड्यामध्ये कापसाच्या उशा खूप होत्या, पण त्याच्यावरती डोकं टेकवायला आता डोकी उरली नव्हती. आकाशातल्या ताऱ्यांकडे बघत पोरीनं विचारलं, बाबा एखादी गोष्ट सांगशील? गोष्ट म्हटल्याबरोबर आजी आठवली, टचकन डोळ्यात पाणी आलं. म्हटलं कोणती गोष्ट सांगू, अहिल्याची, रुक्मिणीची की सीतेची? तशी पोरगी म्हटली, तुझ्या आजीची गोष्ट सांग. मला सगळ्या पोरांना विचारायचं, आपल्या आजीची गोष्ट, आपल्या आजोबांची गोष्ट येणाऱ्या पिढ्यांना सांगता येईल तेवढा सहवास आपला आपल्या आजी आजोबांसोबत आहे का? तेवढा सहवास आपला आपल्या आईसोबत, आपल्या वडिलांसोबत आहे का? जोपर्यंत हे स्पर्श आहेत ना तोपर्यंतच ही नाती आहेत. ज्या दिवशी स्पर्श संपले त्या दिवशी नाती संपली. ज्यांच्या ज्यांच्याकडे आई वडील शिल्लक आहेत त्यांनी त्यांनी त्यांना जपा. ढगाड गेलेला सूर्य परत बघायला मिळतो, मातीआड गेलेली माणसं परत पाहायला मिळत नाहीत. ज्यांच्या नशिबात अशी माणसं आहेत त्यांनी त्यांच्या त्यांच्या जगण्याचा उत्सव करा. लहानपणी एक एक रुपया साठून त्यांनी आपले वाढदिवस साजरे केलेत. आता पोरांना आणि पोरीनं आईबापाचा असा वाढदिवस साजरा करावा, त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करायची, याच्यापेक्षा काय अपेक्षित असतं आईला वडिलांना? आतापर्यंत दादाची ओळख साहेबांचा, डीएम साहेबांचा मुलगा अशी ओळख असेल. आता ज्या दिवशी तुमच्या नावानं आई वडील ओळखले जातील ना, अरे ते इंडस्ट्रियलिस्ट आहेत ना, त्यांचे बाबा आहेत बरं का, आमची दिदी आहे ना तिची आई आहे बरं का, ज्या दिवशी पोरांच्या नावानं आईबाप ओळखले जातात याच्यापेक्षा दुसरा आनंद आईबापाच्या आयुष्यात नसतो. इतकं कर्तृत्व करा की तुमच्या नावानं साहेबांची ओळख झाली पाहिजे, तुमच्या नावानं तुमच्या आईची ओळख झाली पाहिजे, यापेक्षा दुसरा आनंद नाही. मला आपला जास्त वेळ घ्यायचा नाही, फक्त एकच गोष्ट सांगायची आणि थांबायचं आहे. आयुष्य खूप सुंदर आहे, त्या सुंदर आयुष्याचा मनापासून आनंद घ्यायला शिका. पैसे बिसे मजबूत कमवा, फक्त मिळवलेले पैसे योग्य ठिकाणी खर्च करायची दानत पण ठेवा. विंदा करंदीकरांची कविता आहे, देणाऱ्यानं देत जावं, घेणाऱ्यानं घेत जावं, आणि घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे तोडून घ्यायचे त्याच्या हात. त्याच्या हातामध्ये जी देण्याची दानत आहे ती आमच्या हातामध्ये आली पाहिजे. हिरव्या पिवळ्या डोंगरांकडून हिरवी पिवळी शाल घ्यावी, सह्याद्रीच्या कड्याकडून छातीसाठी ढाल घ्यावी, वेड्या पिसा ढगांकडून वेडेपिसे आकार घ्यावेत, मातीमधल्या प्रश्नासाठी पृथ्वीकडून हुंकार घ्यावेत, उसळलेल्या दर्याकडून पिसळलेली आयाळ घ्यावी आणि शांत वाहणाऱ्या भीमेकडून तुकोबाची माळ घ्यावी. देणाऱ्यानं देत जावं, घेणाऱ्यानं घेत जावं आणि घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. साहेब, आमच्याकडे एक जण आहे, इतके पैसे आहेत त्याच्याकडं, पण खर्च करत नाही. कुणी आजारी पडलं तर घाईघाई दवाखान्यात नेत नाही, कधी कुणाला नवे कपडे आणत नाही, पण गड्यानं सोन्याची वीट घरात पुरून ठेवली. दर रविवारी उठतंय, उकरतंय, हायका नाही बघतंय आणि परत पुरून ठेवतंय. मागच्या रविवारी उठला, उकरलं, वीट गेली ना चोरीला. पोलीस स्टेशनला गेला, म्हणला माझी सोन्याची वीट चोरीला गेली. पोलीस म्हणले तुझ्याकडे बघून तर वाटत नाही तुझ्याकडे सोन्याची वीट असेल. हे म्हणतंय माझ्या पंजानं माझ्या आजोबांना दिली ती, त्यांनी माझ्या वडिलांना दिली, त्यांनी मला दिली. म्हणले तू काय केलं? म्हणले मी जपून ठेवली होती पुरून. दर रविवारी उठायचो, उकरायचो, हाय का नाही बघायचो, परत पुरून ठेवायचो. या रविवारी उठलो साहेब आणि वीट चोरीला गेली. पोलीस म्हणले एवढंच आहे ना, उद्या ये, तुझी वीट सापडून देऊ. दुसऱ्या दिवशी हे पोलीस स्टेशनला गेलं, पोलिसांनी याच्या हातात दगडाची वीट दिली. हे म्हणते अहो माझी सोन्याची होती आणि तुम्ही दगडाची देताय. पोलीस म्हणले सोन्याची असू नाही तर दगडाची, तुला काय फरक पडतो, तुला काय करायचंय?
सेफ इन्वेस्टर्स के लिए।
असू नाही तर दगडाची, तुला काय फरक पडतो, तुला काय करायचंय? तुला जर पुरूनच ठेवायचे आणि उकरूनच बघायचे, आपण काय करत आहोत? जे आहे त्याचा आनंद सुद्धा घ्यायला शिका. किसी को कामयाबी में सुकून नजर आया तो दौड़ते रहे, किसी को सुकून में कामयाबी नजर आई तो ठहर गए. ख्वाहिशों की बोझ में तुम क्या क्या कर रहे हो बशर, इतना तो जीना भी नहीं जितना तुम मर रहे हो. आपल्याला आयुष्यातल्या छोट्या छोट्या गोष्टींचा आनंद घेता आला पाहिजे. शेवटचं एक मिनिट घेतो. मला आठवतंय साहेब, तुम्ही तुमच्या परिस्थितीचं वर्णन केलं. कुलगुरू साहेब, आमचं घर पत्र्याचं होतं, कॉलनीत सगळ्यांची घरं स्लॅबची होती, आमचं एकटंच पत्र्याचं. मी आईला म्हणायचो, आई सगळ्यांची घरं स्लॅबची, आपलंच पत्र्याचं का? ती म्हणायची तुझे वडील शिक्षक आहेत म्हणून घर पत्र्याचं. म्हणलं शासनाचा GR आहे का, शिक्षकांनी स्लॅबची घरं बांधायची नाही? ती म्हणायची तू नशिबान आहेस पत्र्याच्या घरात जन्माला आला. म्हटलं का? ती म्हणायची बघ, घर गरम व्हायला लागलं का तुला कळतं उन्हाळा सुरू झालाय, घर गळायला लागलं का तुला कळतं पावसाळा सुरू झालाय. शेजारच्या स्लॅबच्या घरात उन्हाळा कळत नाही, पावसाळा कळत नाही. खास ऋतूंची ओळख व्हावी म्हणून भूगोल शिकवणाऱ्या तुझ्या बापानं असलं मॉडेल उभं केलंय म्हणायची.
पैसे नव्हते, आनंद मात्र भरभरून होता. लवंगी फटाकड्याचा पुडा जर आणला ना दिवाळीला, अख्खी लड कधी एकखटी वाजवली नाही. एक एक फटाका सुट्टा करून वाजवण्यातली मजा काय असते ती जवळून अनुभवली. पैसे नसतील पण जे क्षण येतील ते आनंदानं जगा. आज 78वा वाढदिवस साजरा करत आहोत. लवकरच 100वा वाढदिवस साजरा करण्याची संधी आपल्या सगळ्यांना मिळो अशी अपेक्षा पंढरीच्या पांडुरंगाचरणी आणि अंबाबाईच्या चरणी करतो. तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.